सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकणाऱ्या राकेश किशोर यांचे हात छाटणाऱ्याला आता हिंगोलीमध्ये 51 लाख रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. सनातनी विचारांच्या संघटनेवर तात्काळ बंदी घालण्यात यावी, अशी मागणीही रिपब्लिकन सेनेचे किरण घोंगडे यांनी केली आहे. देशाची सर्वात मोठी न्यायपालिका असलेल्या न्यायालयामध्ये सरन्यायाधीशावरच बूट फेकल्याप्रकरणी आता आंबेडकरी संघटनांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी जरी पोलिसांमध्ये कारवाई केली नसली तरी मात्र आता सर्व स्तरातून त्या घटनेचा निषेध व्यक्त केला जात आहे. त्यातच आता हिंगोलीमध्ये रिपब्लिकन सेनेचे युवा प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे यांनी तर आता राकेश किशोर यांचे हात तोडणाऱ्यांना 51 लाख रुपयांचं बक्षीस ठेवलं आहे. नेमकं हे किरण घोंगडे कोण आहेत? किरण घोंगडे हे औंढा तालुक्यातील एका छोट्याशा अंजनवाडा गावचे सरपंच असून ते आनंदराज आंबेडकर यांचे खंदे समर्थक मानले जातात व ते रिपब्लिकन सेना पक्षाचे युवा प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांनी राकेश किशोर यांचे हात तोडण्यासाठी 51 लाख रुपयांचं बक्षीस ठेवून आवाहन केल्यामुळे आता एकच खळबळ उडाली आहे.
या देशाचे सन्मान्य सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्या न्यायदालनामध्ये जो बूट फेकून मारण्याचा प्रयत्न सनातनी किशोर नावाच्या वकिलाने केलेला आहे, त्यांचा सर्वप्रथम मी रिपब्लिकन सेनेच्या वतीने निषेध करतो. आणि ज्या पद्धतीनं जो हल्ला केलेला आहे तो हल्ला हा न्यायव्यवस्थेवर हल्ला नाही, तर हा हल्ला संविधानावरती हल्ला आहे असं या ठिकाणी आम्ही समजतो. आणि जर अशा विचाराचे लोक, सनातनी विचाराचे लोक जर अशा प्रकारचे एखाद्या न्यायव्यवस्थेवर हल्ला करत असतील तर ही अशा प्रकारची त्यांची मानसिकता ठेचून काढण्याची अत्यंत गरज आहे. त्यामुळे आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर करत आहे की जो कोणी व्यक्ती या सनातनी वकिलाचा हात कलम करेल, त्याचा हात नेस्तनाबूत करेल, त्यांना 51 लाख रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत.